नमस्कार, मी Sushil Kulkarni. आजच्या व्हिडिओच्या विषयात पहिल्यांदाच एक डिस्क्लेमर देतोय. या व्हिडिओतून मला कोणाला काहीही बोलायचं नाहीये, टोमणा तर अजिबात मारायचा नाहीये. राजकीय गप्पा मारता मारता जो काही निखळ विनोद आपल्या समोर येतो तो विनोद मला तुमच्या समोर ठेवायचा आहे. एवढंच समजा या व्हिडिओचा अर्थ की एंटरटेनमेंट, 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 याच्या पलीकडं या व्हिडिओचा कोणताही हेतू नाही. म्हणून या व्हिडिओकडं फक्त एंटरटेनमेंट म्हणून बघावे. कारण मी आज बोलणार आहे ते एंटरटेनमेंटचे बादशहा उद्धव ठाकरे यांच्यावरती. उद्धव ठाकरेंचं कसं झालंय की त्यांना कळत कशातच काही नाही, पण ते सगळ्या विषयामध्ये मात्र आपलं अधिकारवाणीनं बोलत असतात. म्हणजे इतकी अधिकारवाणी की संजय राऊत त्यांना विचारत म्हणतात की डायरेक्ट WHO न तुमचा सल्ला घ्यावा असं एवढं काय आहे असं ते सुद्धा विचारत असतात. ते दाखवत नाही, चिंता करू नका, पुन्हा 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 आपण काही ते दाखवणार नाही. आज जरा वेगळाच काहीतरी मसाला घेऊन मी आपल्या समोर आलोय. आपलं फुल एंटरटेनमेंट झालं पाहिजे याची काळजी मला घ्यावी लागणार आहे. मंडळी, काही दिवसापूर्वी संजय राऊतांच्याच एका मुलाखतीत उद्धव ठाकरेंना एक भयंकर प्रश्न पडला होता आणि त्याचा खुलासा त्यांनी केला होता. प्रश्न होता, त्यांचं जेव्हा शरीर लुळं पांगळं, माफ करा, शरीर जेव्हा बधीर पडलं होतं, त्यांचं शरीर जेव्हा बधीर पडलं होतं, हात पाय हलत नव्हते, फक्त चेहरा तेवढा हलत होता, त्यावेळी त्यांना एक मोठा प्रश्न पडला होता, न जाणो डास बीस चावला तर खाजवायचं कसं? तोच प्रश्न तुम्ही ऐकून घ्या. हा प्रश्न ऐकून घ्या यासाठी की आता ते प्रश्न सुटलेत हे तुम्हाला मी सांगणार आहे, ऐकून घ्या.
माझे हातपाय हलत नव्हते, बोटं हलत नव्हती. सगळ्यात टेन्शन मला होतं की समजा कुठे काय डास चावला, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं? म्हणजे हा एक वेगळा विचित्र भाग होता.
आता हा प्रश्न जो उद्धव ठाकरेंना पडला होता तो प्रश्न आता नुकताच सुटलेला आहे. आणि तो प्रश्न कसा सुटलाय हे उद्धव ठाकरेंनी परभणीच्या सभेत जनसागराच्या समोर सांगितलेलं आहे. काय सांगितले उद्धव ठाकरेंनी तेही ऐकून घ्या.
तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत. तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत.
कळलं? आता त्यांना वाघनखं आलेली आहेत आणि आलेल्या वाघनखांच्यामुळं ते खाजवणं आता जरासं सोपं होईल. कुठे फारच खाज सुटली तर वाघनखं जरा टोकदार असतात, असं फार हात जवळ न घेता लांबूनच कर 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 खाजवता येऊ शकतं.
म्हणजे या वाघनखामुळे मात्र एक गडबड झालेली आहे. एक गडबड झाली आहे. काय गडबड झाली आहे? नख अशी वाघाची अशी अशी असतात ना ती, आणि त्यामुळं हातात काही असं पकडता येणं अवघड जातं. म्हणजे एखादा कागद बिगद सुळसुळीत गुळगुळीत कागद असेल ना तर तो असा पकडता नाही येत. वाघाला असं असं पकडता येतं, वाघाला असं पकडता येत नाही ना, मग त्यामुळे गडबड होते. आणि ती गडबड झाली की हातात धरलेला कागद असा त्या वाघनखांच्या अलगद पकडल्यातून सुटून गळून पडतो. तसंच काहीसं झालंय, ती वाघनख आल्यामुळं या वाघाच्या हातातला कागद गळून पडतोय. आणि हे आम्हाला कधी कळलं तर जेव्हा त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्याचा प्रकाशन करण्याचा सोहळा मातोश्रीवर आयोजित केला होता, दिवाकर रावते तो घेऊन आले होते. आणि काय झालं बघा,
नाही नाही, बसा बसा बसा. Sorry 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 sorry.
बघितलं, कळलं ना, वाघनखे आलेत. हे याची खात्री प्रमाण म्हणून तुम्हाला देतो मी, बाकी काय नाही. बाकी मला त्याच्यातून गळाला बिळाला असलं काही नाही, म्हणजे प्रमाण आहे ते. बरं, उद्धव ठाकरेंना कसं आहे, सवय आहे कारण देण्याची, टोमणे मारण्याची, कारण देण्याची सवय आहे. त्यांनी काय सांगितलं, पडण्याचं कारण त्यांनी सांगितलंय, ते सुद्धा ऐकून घ्या.
कागद जरा फारच सुळसुळीत केलेला आहे. कागद जरा फारच सुळसुळीत केलेला आहे. कागद जरा फारच सुळसुळीत केलेला आहे.
हा, आता ते सुळसुळीत आहे का गुळगुळीत आहे का बुळबुळीत आहे काय मला माहित नाही. कागद कसा असतो, कागद सुळसुळीत असतो, कपडा सुळसुळीत असतो, गुळगुळीत असतो की बुळबुळीत असतो, कसा असतो मला माहित नाही. पण ते सुळसुळीत म्हणाले वाटतं उद्धव ठाकरे, आणि तो सुळसुळीत असल्यामुळे, म्हणजे यांच्यामुळे नाही पडला, धरता नाही आलं म्हणून नाही पडला, कागद सुळसुळीत आहे असा अलगद पकडला. असा कागद पकडायला कसा मर्दाच्या मनगटात जोर असावा लागतो ना, तर ते तसा न लावला, म्हणजे उद्धव ठाकरेंनी आपल्या मर्दाच्या मनगटातला जोर लावलेला नव्हता, त्यामुळे तो सुळसुळीत कागद असा सुडुक्कन निसटला आणि खाली पडला असं उद्धव ठाकरेंना सांगायचं होतं. बरं, ते जाऊ देव. उद्धव ठाकरे असं कारण नेहमीच देत असतात, नेहमी देत असतात. म्हणजे त्यांना कशातलं कळतं हा मला खरं तर मोठा प्रश्न पडलाय. ते असं मागं म्हणाले होते म्हणे निर्मला सीतारामनच्या समोर की निर्मलाजी मला तुमच्या अर्थसंकल्पातलं काहीच कळत नाही आहे का.
निर्मला जी, मैं सच कहता हूं, पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है. कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात, तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था.
एवढा प्रामाणिक माणूस मी माझ्या आयुष्यात बघितला नाही. किती हा प्रामाणिकपणा. अर्थसंकल्पातलं कळत नाही म्हणणं सुद्धा अगदी बिनबोभाटपणे सांगणे, आणि पुन्हा अर्थसंकल्प आल्यावर, भाजपची फाटल्यावर, भाजपशी जमलं नसल्यावर हा अर्थसंकल्प कसा चुकीचा आहे यावर बिनधास्त अधिकारवादीने टीका करण्याचा प्रामाणिकपणा आणि निर्भीडपणा उद्धव ठाकरेंच्या शिवाय दुसऱ्या कोणाकडे असू शकत नाही. बरं, त्यांना शेतीतलंही कळत नाही म्हणे, ऐकून घ्या.
कापूस लावायला शेतीत जावंच लागणार नाही, घरामध्येच तुमच्या कापूस नळातूनच कापूस येईल. आणि तेव्हाही मी सांगितलं होतं की मला शेतीतलं कळत नाही, आणि शेतीतलं मला कळून घ्यायचंही नाही.
हे न कळता करता तर ते पाईपलाईन नाही काय आणायचा विचार ते करत होते. हे जरा अजून जरा मला तर फारच भारी वाटलं. हे फार खतरा कार्यक्रम आहेत, एकापेक्षा एक कार्यक्रम आहेत, असे एंटरटेनमेंटचे प्रसंग तर आपल्याला कळतील. बरं, हे सगळं सोशल मीडियावर मांडलं जातं, बोललं जातं, किमान तिथून तरी कळलं असं अपेक्षित आहे. कसं करणार हो? कारण उद्धव ठाकरेंना सोशल मीडियातले काही कळत नाही. ऐकून घ्या त्यांच्या तोंडून.
प्रामाणिकपणाने लोक बोलतायत की सोशल मीडियाच्या बाबतीत मी थोडं अज्ञानी.
आता शेतीतलं कळत नाही, राजकारणातलं कळत नाही, अर्थसंकल्पातलं कळत नाही, सोशल मीडियातलं कळत नाही, काही कळत नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे आमच्यासारख्यांनी टीका केली तरी ते त्याकडे दुर्लक्ष करतात, कारण सोशल मीडियातलं कळत नाही. अनेकांनी बोलल्यावर सुद्धा ते दुर्लक्ष करतात, त्यांना सोशल मीडियातलं कळत नाही. पण अजून एक आहे, उद्धव ठाकरेंना एक गोष्ट छान कळते, ते कौतुक करतोय मी, लोकांना शिव्या घालणं मात्र फार छान पद्धतीनं उद्धव ठाकरेंना कळतं आणि सलग नको नको ते शब्द वापरून टोमणे आणि शिव्या घालणं ते करू शकतात. जरा ऐका.
ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले, मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले. फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे. अत्यंत लाचार, लालघोटे करणारा, नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून मिरवतोय.
हा, हे मात्र उद्धव ठाकरेंना उत्तम पद्धतीनं कळतं आणि जे कळतं ते उद्धव ठाकरे मांडत आलेले आहेत. ते जे बोलले ते तुमच्या समोर दाखवलंय, मला वेगळं काही दाखवायचं नव्हतं. त्यांना काय कळतं आणि काय कळत नाही हे कळण्याइतके तुम्हीही सुज्ञ आहात. फक्त त्यांनी जे प्रामाणिकपणे सांगितलंय ते मी प्रामाणिकपणे तुमच्या समोर ठेवलंय. नमस्कार.